आता या ठिकाणी आपण चिवडा बनवणार आहे, तर लागणारं साहित्य पाहूया. 1 वाटी खोबरं, 1 वाटी शेंगदाणे, मोहरी, मिरची, कढीपत्ता, चिवडा मसाला, काजू, मनुके, पिठी साखर, चण्याची डाळ, लसूण. हा घरगुती मसाला आहे. मीठ, हळद, तीळ. किलो भाजका पोहा घेतलेला आहे. हा स्वच्छ करून घेतलेला आहे. आपण पुरण चाळायची चाळण त्याच्याने चाळून घ्या किंवा मग सुपात पाकडून घ्या. असा हा 1 किलो मी स्वच्छ करून घेतलेला आहे. आता या ठिकाणी तेल तापलेलं आहे. आता आपण सगळं तळून घेऊया. मंद आचेवरतीच तळायचं. पाहू शकता शेंगदाणे किती छान भाजलेले आहेत. आता हे काढून घ्यायचे. आता तसंच खोबरं भाजून घेऊया. खोबरं छान बदामी रंगावरती भाजून घ्यायचं. मीडियम गॅस ठेवायचा, कंटिन्यू हलवत राहायचं. बघा खोबरे किती छान सुंदर बदामी रंगावरती भाजून घेतलेलं आहे. असं छान क्रिस्पी होईपर्यंत भाजायचं. चणा डाळ तिला जास्त भाजायची नाही, थोडीशीच फक्त रंग बदलूस्तोवर. बघा एवढाच रंग तिचा बदलेपर्यंत भाजायची. ती अगोदरच भाजलेली असते. काजू, काजू ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार आहे. पाहू शकता काजू पण किती छान असे बदामी कलरवरती भाजून घेतलेले आहे. मनुके, मनुके ही ऑप्शनल आहे. मनुके पूर्ण असे वरती येतात फुलून, तोवर त्यांना फ्राय करायचं. बघा हे असे फुलून आले, हे व्यवस्थित फ्राय झाले असं समजायचं.
आता कढीपत्ता घालू आणि थोडं लांब घ्यायचं कढीपत्ता घातल्यावर. कढीपत्ता हे क्रिस्पी भाजायचा, नाहीतर मग चिवडा आपला लवकर खराब होऊ शकतो. कढीपत्ता छान भाजून झालेला आहे, एकदम क्रिस्पी. आता मिरची छान क्रिस्पी भाजून घ्यायची. लसूण, मोहरी, चिवडा मस्त आहे. गॅस बंद केला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं. गरम आहे तर अशा दोन ह्यानी करून घ्यायचं. आता वरून पिठी साखर घालत आहे. चिवडा छान मिक्स करून झालेला आहे. तुमच्या आवडीनुसार पिठी साखर करू शकता, कमी जास्त प्रमाण. हे आता छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पाहू शकता किती सुंदर हा चिवडा झालेला आहे. तुम्ही अशाच पद्धतीने करा.